काय म्हणत होते एकनाथ शिंदे? आम्ही या बॉम्बस्फोटातल्या आरोपीच्या बाजूला नाही बसू शकत. देवेंद्र फडणवीसांनी अशी नजर केली की उठले, अशी केली की बसले. मलिकांना परवा दिवशी मी फेविकॉल पाठवलाय, बोलो आता बसाल तो फेविकॉल लावूनच मांडी लावला असता. नियती कोणालाही सोडत नाही, नियती कोणालाही सोडत नाही. यांनी अनिल देशमुखांना हात घातलं, आमच्या संजय राऊतांना ह्यांनी आत घातलं आणि नवाब मलिकांना सुद्धा आत घातलं. काय नली नली नवाब मलिकांच्या आरोप ठेवला की नवाब मलिक हे दाऊद इब्राहिमच्या साथीदार आहेत. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली बॉम्बस्फोट झाला, त्यातल्या आरोपी बरोबर त्यांचे संबंध आहेत असा आरोप ठेवला. मुंबईमधल्या दंगली कधी झाल्या? ब्याण्णव त्र्याण्णव साली. त्याच्यानंतर अनेक निवडणुका झाल्या, नवाब मलिक निवडून आले, मंत्री झाले. दोन हजार चौदा साली यांचं केंद्रात सरकार आलं, यांचं राज्यात सरकार आलं, पण तेव्हा ह्यांना नवाब मलिक कधीही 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 त्या दाऊद इब्राहिमचे साथीदार दिसले नाहीत. कधी दिसले? नवाब मलिकांनी एक मुलाखत दिली होती की दिवाळी होऊन जाऊ द्या आणि या दिवाळीनंतर मी एक ॲटम बॉम्ब फोडणार आहे. आठवतं काय बघा. आणि मग यांना कळून चुकलं, हा ॲटम बॉम्ब दुसरा तिसरा कुठं नव्हे, आपल्या ढुंगणाखाली फुटणार आहे. आणि म्हणून त्यांनी नवाब मलिकांना आत टाकलं. मी नवाब मलिकांचा जाहीर कौतुक करतो, काय व्हायचं ते होईल. परवाच्या दिवशी जाऊन ते भाजपच्या कडेला बसले. बसले का नाही बसले? काय म्हणत होते एकनाथ शिंदे? आम्ही या बॉम्बस्फोटातल्या आरोपीच्या बाजूला नाही बसू शकत. असे बोलत होते की नाही? आम्ही नाही बसू शकत. मग आता आता काय? अरे पन्नास खोके खाऊन खाऊन माजले. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेबांना सांगत होते की बॉम्ब स्फोटातल्या आरोपीच्या बाजूला जाऊन आम्ही बसू शकत नाही. नवाब मलिक परवाच्या दिवशी बसले जाऊन. आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादांना पत्र दिलं, वाचत काय? आता अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस काय लांब लांब बसतात काय हो?
हा, त्या दोघांचं पहिलं प्रेम जमत होतं म्हणून गपचूप चिठ्ठी लिहिली. म्हणजे मी काय केलं नाही प्रेम कोणावर, आता मी हा रांगडा, माझ्यावर प्रेम कोण करणार? पण ह्यांना पहिलं जरा पत्र बित्र गपचूप नाव बिव न टाकता लिहितात काहीतरी, असं म्हणतात लोक, बरोबर आहे की नाही? असं काय यांचं आहे काय? यांचं आता लग्न कार्य झालं, हनीमून झाला, सगळं झालं त्याच्या आहे. आणि मग देवेंद्र फडणवीस पत्र लिहितात अजितदादाला. मी मुलाखत दिली टीव्हीला, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री असतील, पण आज देवेंद्र फडणवीस यांनी अशी नजर केली की उठले, अशी केली की बसले. कुठलीही गोष्ट देवेंद्र फडणवीसच्या सल्ल्याशिवाय झाली असेल असं वाटतं तुम्हाला? नवाब मलिक जे जाऊन बाजूला बसले त्याची चर्चा झाली नसेल असं वाटतं तुम्हाला? झाली. पण आता कुठंतरी कुणीतरी कान पिळले म्हणून दाजीबा मी नाही आणि कडी लावा, त्यांना हिंदुत्व जागा झालं. पण मला भाजपाला सांगायचं आहे की कितीही नाटकं करा, तुमचं प्रत्येक ढोंग महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे. त्यामुळं जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी. आणि म्हणून नवाब मलिक तुम्हाला लाख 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 जाहीर धन्यवाद. आयला वर्षानुवर्ष ओरडून ओरडून आम्ही आमच्या घशानं जे केलं नाही ते नवाब मलिक नुसता कडेला जाऊन बसल्यावर ओके झालं सगळं. झालं की नाही? आणि म्हणून नवाब मलिकांना परवा दिवशी मी फेविकॉल पाठवलाय, बोलो आता बसाल तो फेविकॉल लावूनच मांडी लावा, सोडूच नका यांना. पक्के बदमाश आहेत, पक्के बदमाश आहेत, पक्के बदमाश आहेत. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एक करा.